आणि माझे वडील खूप लवकर गेले, तर माझ्या आईने त्या सगळ्या टेकओव्हर केल्या.
फॅक्टरीमध्ये जसं प्रोडक्ट बनतं तसं मला वाटतं ताई तुमच्या मालिकांमध्ये कायम नवीन चेहरे येतात आणि मग ते पुढे जाऊन हिट होतात.
प्रोडक्ट्स बनतात. <laughs> आपल्याकडे काम करून गेलेला गेलेली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कलाकार हा नंतर सुपरहिट शोजच देत राहतो.
देत राहील.
तर नाही वर्कआउट झालं तर आपलं काही नाही घडणार आहे, पुन्हा ॲक्टिंग पासून सुरुवात करावी लागणार आपल्याला, पुन्हा मुंबईत जावं लागेल असं. ते नाही, त्याची म्हैस घाबरली <laughs> जनरेटरच्या आवाजाला, त्यामुळे तिने दूध नाही दिलं. तर माझं असं झालं होतं की हे काय आहे म्हणजे.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, hukumachi Rani ही, आणि माझ्यासोबत आहे मालिकेच्या प्रोड्युसर आणि अभिनेत्री Shweta Shinde. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मस्त, thank you so much माझं खूप खूप स्वागत केल्याबद्दल.
आणि खूप वेगवेगळ्या नवीन नवीन मालिका, नवनवीन विषय तुम्ही कायम घेऊन येत आहेत आणि मला असं वाटतं की सगळ्याच मालिका हिट राहिल्या आहेत आतापर्यंत. हा विषय कसा आला, म्हणजे आतमध्ये तर आम्ही ऐकलं, पण आता प्रेक्षकांसाठी.
माझ्या वडिलांच्या साताऱ्यात फॅक्टरी होत होत्या आणि माझे वडील खूप लवकर गेले, तर माझ्या आईने त्या सगळ्या टेकओव्हर केल्या. आणि आई जेव्हापासून फॅक्टरीत जायला लागली त्याआधी फक्त पुरुष कामगार होते आणि आई ने टेकओव्हर केल्यानंतर महिला कामगारांची भरती व्हायला लागली. तर आईच्या येण्याने, त्या महिला कामगारांच्या येण्याने एका फॅक्टरीच्या पाच फॅक्टरीज झाल्या आणि हे सगळं मी माझ्या डोळ्यासमोरून पाहिलेली आहे ही प्रगती. तर मला त्यातनं एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि मग असं वाटलं की महिला कामगार हीच जर का आपली हिरोईन असेल तर, आणि हा विचार घेऊन मग मला असं वाटलं मग तिची लव्ह स्टोरी काय असू शकते, मग त्याचा प्रिमाइस काय असू शकतो, असं करून खरं तर ह्या स्टोरीचा मग लेखकांच्या मदतीने त्याचा जन्म झाला. तर मग मला वाटलं की लोकांना फॅक्टरी हा बॅकड्रॉप पण आजपर्यंत दिसलेला नाही, तर ह्या सगळ्याच गोष्टी जुळून येत आहेत, तर अशा प्रकारची एक मालिका आपण बनवायला पाहिजे. आणि मग हुकमाची राणी हिचा जन्म झाला.
आणि फॅक्टरीमध्ये जसं प्रोडक्ट बनतं तसं मला वाटतं ताई तुमच्या मालिकांमध्ये कायम नवीन चेहरे येतात आणि मग ते पुढे जाऊन हिट होतात.
प्रोडक्ट्स बनतात. <laughs> याचा मला एक वेगळाच आनंद आहे आणि काहीतरी आहे, म्हणजे वज्र प्रोडक्शनमधली काहीतरी एक मज्जा आहे, ती पॉझिटिव्हिटी आहे आणि मला त्या गोष्टीचा इतका आनंद होतो की आपल्याकडे काम करून गेलेला गेलेली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कलाकार हा नंतर सुपरहिट शोजच देत राहतो.
देत राहील.
तर मला त्याचा एवढा आनंद आहे की हे असंच होत राहिलं पाहिजे. त्यामुळे मी नेहमी म्हणजे, आणि मी त्यांना फोन करून कॉंग्रॅच्युलेट पण करते, कारण मला मला असं वाटतं की अरे वा वा, आपल्याकडनं ती सुरुवात झाली आणि आज ते इतकं छान सुंदर काम करतायत. तर ह्या मालिकेपासनं पण असं व्हायला पाहिजे की ह्या मालिकेतही खूप नवीन कलाकार आहेत, तर त्यांचंही असंच छान मस्त करिअर फ्लरिश व्हायला हवं.
पण हा आनंद आहे, ही ही गोष्ट खरी आहे, पण एक विश्वास ठेवणं नवीन चेहऱ्यांवर हे कसं, म्हणजे काय असतं तेव्हा डोक्यात?
मला खरं तर नाही माहिती काय, पण काहीतरी एक टेलिपॅथी येते आणि मला असं वाटतं की नाही नाही हीच ती व्यक्ती हा रोल करू शकते. म्हणजे आता हे कसं होतं खरं तर मलाही नाही माहिती, पण काहीतरी एक गंमत आहे. कित्येकदा ऑडिशन फार चांगलं आलेलं नसतं, पण तरीही मला असं वाटतं की नाही नाही हीच व्यक्ती करू शकते हा रोल, असं काहीतरी एक विश्वास आहे. आणि मग ते कास्टिंग असं करेक्ट लॉक होत जातं दरवेळेला. ह्याच्या मागे मी एकटी नाही, अर्थात आमचे लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, माझे कास्टिंग डिरेक्टर आहेत, नितीन ज्याने ह्या सगळ्याचं कास्टिंग केलं खरं तर, तर त्याने हे सगळे चेहरे शोधून आणलेत, सगळे नवीन चेहरे. आणि तो स्वतः एक खूप चांगला लेखक असल्या कारणाने तो हे सगळं शोधण्यासाठी पण मला खूप छान मदत करतो. तर त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. <laughs>
नक्कीच. आणि आता मालिका सगळ्या एकापेक्षा एक हिट तुम्ही देताय, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळे जेव्हा पहिली मालिका ॲज अ प्रोड्युसर करायचं ठरवलं, काय अडथळे आले होते? काय एखादी आठवण, एखादा किस्सा?
एखादी माझ्याकडे आपला इंटरव्ह्यू कमी पडेल, <laughs> पुस्तक लिहू शकते मी, एवढे अडथळे होते. कारण म्हणजे एकतर माझा पहिला शो, माझं पहिलं प्रोडक्शन हाऊस, ते पण मुंबईत नाही, त्यामुळे प्रोफेशन प्रोफेशनलिझम ज्यांना माहिती आहे अशा ठिकाणी नाही, साताऱ्यात सुरू करायचंय. साताऱ्यातल्या लोकांना हे समजवण्यापासून त्या लोकेशन्सवरती आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना प्रचंड अडथळे आले. म्हणजे फॉर एक्झाम्पल, माझा प्रोडक्शनवाला घेऊन आणि त्यावेळेला असं डे टू डे बिल वगैरे सगळं मी चेक करत होते. लिटरली मी सांगते, घरदार जेवढं काही माझ्याकडे होतं सगळं बँकेत मी मॉर्टगेज केलं होतं, सगळं गहाण टाकलं होतं आणि लोन उचललं होतं. त्यामुळे मला असं होतं की हे जर नाही वर्कआउट झालं तर आपलं काही नाही घडणार आहे, पुन्हा ॲक्टिंग पासून सुरुवात करावी लागणार आपल्याला, पुन्हा मुंबईत जावं लागेल, असं ते सगळं होतं. तर मी प्रत्येक बिल्स चेक करायचं आणि मला एकदा कळलं की अरे दुधाचं बिल खूप जास्त आलंय. तर मला वाटलं असं का आलंय, तर मी माझ्या मॅनला म्हणलं की प्रोडक्शन मॅनला विचारलं की असं काय एवढं का आलंय? नाही मॅडम, ते ना तुझं शेजारचा माणूस आहे, त्याला आपण दुधाचे पैसे भरून द्यायचेत. म्हटलं भरून द्यायचेत म्हणजे? नाही नाही, त्याची म्हैस घाबरली <laughs> जनरेटरच्या आवाजाला, त्यामुळे तिने दूध नाही दिलं. तर माझं असं झालं होतं की हे काय आहे, म्हणजे हे हे कसं असतं, हे कुठे असतं, हे नवीन आहे. तर असं काहीही घडत होतं माझ्या आयुष्यात. म्हणजे हे अशा छोट्या मोठ्या अडचणी येतच होत्या, पण मग ते सगळ्या सावरत करत, त्या लोकांना आपलंसं करून, आपण त्यांच्यातलेच आहोत ह्याचा विश्वास त्यांना देऊन हे सगळं होत गेलं.
आणि अजून एक खुबी आहे, काय म्हणू, एक अ, एक न नाविन्य असतं की कायम मुंबईत शूट न करता, म्हणजे बऱ्याचदा मुंबईतही आपण सातारा, कोल्हापूर दाखवू शकतो, पण साताऱ्यातच शूट करायचं आणि आता खऱ्याखुऱ्या फॅक्टरींमध्येच शूट करायचं, हा अट्टहास का असतो खरं तर?
मला नाही माहिती का, पण मे बी इथलं वातावरण आणि नाही म्हणलं तरी पण स्टुडिओ हे स्टुडिओसारखे दिसतात, तर त्याच्या मागे सगळंच आहे. म्हणजे त्या झाडांची ठेवण पण आहे. मुंबईतली झाडं, साताऱ्यातली झाडं, त्याच्यात फरक आहे, त्या त्या गोष्टींमध्ये फरक आहे. तुम्हाला तुम्ही कुठे इथे साताऱ्यात कॅमेरा ठेवा, ते सुंदरच दिसतं. तर स्टुडिओ आणि लाईव्ह लोकेशन ह्याच्यातला फरक आहेच आहे शंभर टक्के. आणि त्याच्यामुळे त्या मालिका जास्त लाईव्हली वाटतात जितकं तुम्ही गाव दाखवाल. बरं, आपला ऑडियन्स जो आहे त्यांनाही ते बघायला आवडतं, कारण त्यांना वाटतं अरे हे घर आपल्या घरासारखं आहे, ही फॅक्टरी आपण काम करतो त्या फॅक्टरीसारखी फॅक्टरी आहे, हे त्यांना आपलंसं वाटलं पाहिजे. ते स्टुडिओमध्ये शूट करून नाही होत, ते लाईव्ह लोकेशनवर शूट करून होतं.
हो.
त्यामुळे माझा हा अट्टहास असतो की लोकांना आपली मालिका वाटली पाहिजे.
येस, नक्कीच. आणि मला वाटतं ही हुकुमाची राणी हुकूम करेल प्रेक्षकांच्या मनावर, याच शुभेच्छा देते आणि thank you so much.
Thank you so much. Thank you.